अबे सांग की, सांग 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 सांग. हे लाल्या आमचा लाजून पळून चालाय. काम होईना का नाही? सगळे महिलांचं.
लेडीज लेडीज रूममध्ये राहील, जेंट्स जेंट्स रूममध्ये राहील.
हां, अच्छा.
आणि सकाळ संध्याकाळी इथं आरती होते, आरती वरती होत असते.
आरती वगैरे होते. छान.
आणि एक टॉयलेट कमोड आहे, एक साधा आहे.
अच्छा,
वरती गरम पाणी आहे, करमणुकीला हो सर्व सुविधा आहे.
म्हणजे सगळ्या सुविधा वगैरे सगळ्या आहेत. म्हणजे टी व्ही त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
हा हा हो हो.
हो. चार्जेबल कसं आहे?
नाही, विदाऊट चार्ज.
हे सगळं त्यांनी अं, स्वतः केलेलं आहे ना, दोघं फॅमिलीने ते.
हो हो, स्वतः, हो, फॅमिली स्वतः तयार केलेली.
वा. आता किती जण आहेत म्हटले काका?
सिक्स्टी, साठ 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 लोक.
सिक्स्टी म्हणजे साठ जण. अच्छा, आणि तुम्ही तुमचं गाव?
मी नाशिकचा आहे.
नाशिकचं. मग सेवा म्हणून करता का?
हा, सेवा म्हणून कर.
वा वा, छान. काय आपलं नाव?
थोरात बाबा म्हणतात मला.
ठीक.
मध्ये बनवायला आमचे आमच्याच बाया आहे, त्याच बनवतात.
नाही, पण बनवायला वगैरे आपले माणसं लागतीलच ना. हा, हो. मी चुकीच्या टायमिंग टायमिंगला आलो वाटतंय.
नाही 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 नाही, ते ने नेवर माइंड, तसं काही नाही आहे.
त्यांचा आराम चालू आहे आणि अं, <laughs> मी आलो अचानक.
हा, त्या ठिकाणी तो भाऊ यायचे.
आणि हे पारितोषिक जे मिळालेले आहे ते हे सगळे
किती शिकून घ्या.
जे
हे मालेगावचे आहेत ते,
मालेगाव
मालेगाव.
मालेगावचे कोकणाचे,
मालेगावपासून कुकाणा म्हणून खेडे तिथले.
बरं बरं. किती दिवस झाले इथं थांबताय?
पण ते
इथे दीड वर्ष झाले.
दीड वर्ष झाला. बरं आहे, व्यवस्थित आहे ना?
एकदम व्यवस्थित, टेन्शन नाही.
बरं. होय.
आणि सर्व लोकांचे कपडे तो म्हणजे एकटा एकटा या मशीनमध्ये धुवून घेतो.
मी इथे कपडे धुतो.
अरे बापरे, एकटेच का?
हो, एकटा, हा, एकटा करतो. ही एक मशीन आहे, परत ही ही एक
हा.
ही अजून चालू
अच्छा.
ही एक आहे,
चालू केली नाही अजून, ती
हा.
अजून स्टार्ट नाही केली ती.
जॉईन केलं बा, सुरू नाही केली.
अच्छा.
हा, कारण तिचं कोड वोड काय.
आपल्याला म्हणजे इलेक्ट्रॉनिक असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे.
हा हा
त्याचं आहे ना, हे पिलेट आहे ना, याच्यात फॉल्ट आहे, ते म्हणजे पाणी निघत नाही
हा. अच्छा अच्छा.
हम्म.
धुवायला.
मग तुम्ही हे म्हणजे अं, सेवा म्हणून करताय सगळं?
सेवा सेवा म्हणून.
सेवा म्हणून
वा, छान. <laughs>
मग काय आहे?
नाही नाही, छान.
नाव बस बस.
काय नाव आपलं?
माझं नाव शांताराम पाटील,
संतराम पाटील. प्रॉपर कोणतं गाव?
कुकाणा म्हणून गाव,
कुकाणा. जिल्हा?
कोण?
जिल्हा नाशिक,
नाशिकमध्येच मालेगाव आपलं. ओके ओके.
मालेगावमध्ये.
मालेगाव तालुका आहे.
हा, बरोबर.
तुमचं गाव बो नांदगाव तालुका ठेशीची बोराळ.
बोराळा का? अच्छा.
गिरणा डॅम पण गाव आलं.
हा, गिरणा डॅम माहिती आहे. गिरणा डॅमच्या बाजूला.
गिरणा डॅम माहिती आहे ना? गिरणा डॅमपासून दोन किलोमीटर अंतरावर गाव आहे.
हा, माहिती आहे. मग गिरणा डॅमचं जस्ट जे धरण आहे ना गिरणा डॅमचं, त्याच्या जस्ट पा पाळू आहे का नाही, तिथं आम्ही मंदिराचं काम केलं केलं आहे.
आहे महादेव मंदिर आता.
हा, माझे जुनं.
हा, म्हणजे
हे
हा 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 हा
महादेव मंदिर आहे ना
हे महाराष्ट्रातले जेवढे मंदिर आहे ना, तेवढे मंदिरांचे काम करतात.
हा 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 मंदिराचं काम. मी इथं बरेचदा म्हणजे रोडवरनं गेलो आम्ही, पण अं, असं म्हणजे मध्ये येऊन बघायची हिंमत म्हणजे साहस नाही केलं कधी.
हा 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 येस.
आज पहिल्यांदाच आलो इकडे.
म्हणजे.
आश्रमाला दान द्यायचं आहे तेवढं तुम्ही देऊ शकतात.
हां
आश्रमाला तुम्हाला वाटलं की बुवा आज एकदम चांगलं दान द्यावं, म्हणजे जेवण अन्नदान करावं, तर ते तुम्ही या ठिकाणी करू शकता.
हां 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 म्हणजे त्याचं काही म्हणजे विशेष म्हणजे मोबदला म्हणजे दोन हजार चार हजार असं काही फिक्स आहे का असं?
नाही नाही, तसं काही नाही.
तसं काही नाही ना, जेवढे जमतील तेवढे तुमच्या म्हणजे तुमच्या आर्थिक परिस्थितीने तुम्ही दे
हो हो. किंवा काही काही लोक जे असतात ते ते घ घरून घरून बनवून
घरून बनवून आणून देतात का?
घरून बनवून आणतात.
अच्छा. आश्रमामध्ये आहे ना, आनंद आश्रमामध्ये ओरिजिनल चुलीवरती बाबांना सगळ्या म्हणजे स्त्री पुरुष जे कोणी असतील सगळ्यांना चुलीवरतीच स्वयंपाक बनवला जातो.
आणि स्वयंपाक बनवता या ठिकाणी पोळ्या पोळ्या बनवल्या जातात आणि भाकरी या ठिकाणी बनवल्या जातात.
हां, पोळ्या भाकरी जे काही बनवायचे ते गॅसवरती नाही बनवत बा,
हो. आणि जुन्या जमान्याचं या ठिकाणी जाता जाता आहे, उकळ आहे, रुस रुसना पाटा आहे.
हे जात. होय, उकळ पण आहे. वा, बरोबर बरोबर.
हा
म्हणजे आपलं जे नॅचरल आहे, निसर्गासाठी जे कामी पडते त्याच पद्धतीने सगळं सर खाणं म्हणजे जेवण बनवलं जाते.
हा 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 हो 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 हो.
वा, छान.
नॅचरल म्हणजे या ठिकाणी वाढदिवस सा वाढदिवस पण या ठिकाणी साजरा होतो.
हां,
वर्ष श्राद्ध या ठिकाणी साजरा होतो.
होय.
आणि
आणि समजा इथं यायचं असेल तर म्हणजे कसं, म्हणजे काय करावं लागेल, म्हणजे काय परमिशन म्हणजे कसं आहे काय नाही?
म्हणजे परमिशन तुम्ही काही येऊ म्हणजे हा आतमध्ये म्हणजे राहण्यासाठी का?
हां हां, म्हणजे यायचं असेल एखाद्या आई वडिलांना किंवा एखाद्या माणसाला तर कसं?
हो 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 हो. तर काही नाही, त्यांना आधार कार्ड पाहिजे
राम राम सर.
हां
आणि दोन लोकांच्या जबाबदारी पाहिजे की म्हणजे उद्या आज जिवंत आहे, उद्या मेले तर मग आम्ही परस्पर जर त्याची विल्हेवाट लावली तर तुम्ही विचारणारे आहे विचारणारे आहोत.
हां हां हां, तर तुम्ही उद्या नको म्हणायला मग. अच्छा अच्छा
तर मग तसं न करता दोन जबाबदारी व्यक्ती पाहिजे असतात की एखाद्या वेळेस या ठिकाणी बरेच लोकांचा म्हणजे वयोमानानुसार वृद्धकाळ अंत झालेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हां, ईश्वरांच्या वयोवृद्धपणाने अंतकाळ होऊ शकतो बुवा. हां,
तर मग कसं आहे की आम्ही त्यांना कळवतो, त्यांचे जे रिलेटिव्ह आहे, ज्यांनी जे ठेवायला आले त्यांना कळवत असतो.
रिलेटिव्ह आहेत त्यांना कळवायचं, समजून सांग. बरोबर.
असं न कळवता आम्ही कधी त्यांना अंतविधी करत नाही.
अंत्यविधी केली नाही. वा, छान छान. बाबा बरे आहेत का?
कुठले?
मी नांदेडचा आहे बाबा, मराठवाड्यामधून आलोय. मराठवाडा माहित आहे ना?
नांदेड.
हा, नांदेड.
नांदेड परभणी.
हा, परभणी. छान आहे ना, आनंदात आहेत ना?
हा, बरं आहे, तुमच्या आशीर्वादाने.
ओके. होय,
राम राम सर.
राम राम.
हा तो तो एक तो एक कांदा आहे,
बाबा
होय,
हे एक कांदा आहे, हा
राम राम सर.
हा, राम राम.
एक कांदा आहे, हा एक कांदा आहे. तोंड दाखवा, तो शूटिंग करा त्यांना.
कोण का
हा हा एक कांदा आहे.
वा वा, छान.
मी आज दाढी केले.
तुमचं ना
दाढी केली का?
मग
हा, वा वा, छान.
अरे बापरे, कस काय?
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव पवन नंदू गायकवाड,
बर बर. कोणतं गाव?
पवन
मालेगाव.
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 आम्ही तिकडे राहतो दादा ना फाट्यावर.
बर बर. आता बरं आहे ना इथं आश्रमात?
हा, इथं बरं आहे.
आनंद आश्रमात छान वाटते का?
मग इथं सगळं नाश्ता जेवण खावण
एक नंबर. हा, बर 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 बर.
कोणत्याही गोष्टीची कमी नाही.
कोणत्याच गोष्टीची कमी नाही का?
नाही नाही.
हा
ट्रूकॉलर द्वारा हा काशीनाथ
वा वा, छान.
हा दोन अनाथ लेकरं आहे
सदाशिव।
बा, तुझं गाव कोणतं माय?
आणि
निफाड.
निफाडचं आहे.
प्रॉपर निफाडचं आहे? बरं बरं. इथं किती दिवसापासून आहेस?
ट्रूकॉलर द्वारा हा काशीनाथ सदाशिव से इनकमिंग कॉल की पहचान की गई.
पायाशी घालतो.
प्रत्येक रूमला प्रत्येक रूमला शूटिंग चालू आहे.
हां हां हां
हा. अ, प्रत्येक रूम
दोघ जण करतात आणि चोवीस तास हे ताई राहतात इथे.
असं ना? हां.
सर तर कळवणला जातात आमचे
काय त्यांचं नाव काय?
गंगा गंगा पगार.
गंगा पगार सर आणि सारिता पगार ताई.
दोघं पण अं, म्हणजे आई वडील सुद्धा करणार नाही तेवढी सेवा करते तू.
एवढं सेवा करता म्हणजे चोवीस तास तुम्ही रात्री तर एकला काही गोष्टी मागितल्या तरी ते उठून तुम्हाला देते.
वा.
थोडासा काय झालं का तर लगेच विचारायला येतं काय झालं काय नाही, रात्रीच्या बाराला एकला.
हां. होय. हां
आणि सकाळी आठला चहा होतो, चहा बराबर बिस्कुट राहतो, नाही तर क्रीम गोल्ड, नाही तर डोनट, म्हणजे नुसतं चहा नाही, त्याच्याबरोबर काही खायला राहतो.
हां हां. वा. हां. होय.
आणि साडे नऊला नाश्ता राहतो, पोहे राहतो, नाही तर शिरा राहतो, परत केळे, सफरचंद, डाळिंब, हे फल फुल बी राहतात.
होय. हां हां. म्हणजे आपल्या घरच्यापेक्षा सुखसुविधा जास्त आहेत.
घरचे पक्ष भारी राहतात.
वा.
घरच्यापेक्षा एकदम
परत साडेबाराला जेवण राहतो, भाजी भात चपाती डाळ.
होय. हां.
आणि तुमच्यासारखे लोक बी इथे येतात जेवण देतात, कारण का बड्डे बी होतो, सालगिरा बी होतो लग्नाच्या, दहावीचा कार्यक्रम राहतो, तेरवीचा बी राहतो, वर्षाचे सरा वर्ष सरात बी राहतो, कोणी नोकरीवरून रिटायर झाला त्यांचे बी कार्यक्रम राहतो.
अच्छा. हां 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 हां. म्हणजे इथे येऊन सेलिब्रेशन करते तर. होय. बरं बरं.
हे आमदार लोकांचा बड्डे बिड्डे असला तरी ते लोक येतात इथे.
अच्छा.
आणि म्हणजे प्रत्येक गोष्ट इथे होत राहतो.
वा वा, छान आहे. अभि अभिनंदन.
हा.
लेडीज रूम आहे.
अच्छा. नमस्कार ताई.
दुसरं ते पाहिलं ना, ते दुसरं लेडीज रूम आहे.
हां. अच्छा, दोन लेडीज रूम आहे.
आणि ते जे हा ते जे आयटम आहे ते सर्व रूमला अटॅच आहे.
हां. रूम अटॅच आहेत. टी व्ही, संडास, बाथरूम, एकदम फॅन वगैरे सगळे व्यवस्थित, गरम पाणी सगळं.
हो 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 गरम पाणी वगैरे सर सर
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अच्छा. ती हा ती पण अंड आहे.
आनंद आहेत का? अच्छा अच्छा.
आणि इकडं काही बहिणी झोपलेल्या आहे.
होय.
या तीन बहिणी आहे आणि ती
अच्छा, तिघी बहिणी इथंच आहेत?
हो, तिघी आम्ही तिघी आम्ही पाच बहिणी आहेत ना,
नाही नाही हे बहिणी
होय.
त्यापैकी आम्ही तीन बहीण अंध
हां.
अंध आहे आणि
आणि दोन भाऊ आहेत ना, दोन दोघी भाऊपैकी एक भाऊ अंध.
अरे बापरे.
अंध आहे.
मग इथंच तिघं पण इथंच आहेत का?
ती नाही नाही ती एकटीच येत आहे, बाकी
अच्छा.
ती इथं एकटी आलेली आहे,
घरी.
बरं बरं.
हा, बाकी घरी.
दोघी त्या घरी आहेत त्या आणि भाऊ पण घरीच आहे.
होय.
आणि ते हरिपाठ वगैरे संध्याकाळी.
हम्म. संध्याकाळी रोज रोज हरिपाठ घेत.
हा, रोज रोज.
वा, धन्यवाद वा. नाही, छान आहे.
हे गावचे आहे, हे नाशिकचे आहे, हे डांग डांग सौंदाण्याचे आहे, ते मालेगावचे आहे, ते वणीचे आहे, हे देवळा मालवणचे आहे, हे मालेगावचे आहे.
होय. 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 बरोबर. मी आता प्रत्येक वेळेस तुम्हाला येऊन भेट देऊन जाईल बाबा, बस.
हा हा, चालेल.
मी ओलांडून जाणार नाही याच्यानंतर. हा, बसता येत नाही.
जेवायला बसता.